हाय फ्रेंड्स, मी स्वाती Life Is Yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मस्त आपण छान अशी टोमॅटोची चटणी बनवणार आहोत, अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी. आणि आपण ही चटणी पराठ्यांसोबत, साध्या पोळीसोबत, भाकरीसोबत, डाळ भातासोबत आणि तोंडी लावण्यासाठी अतिशय उत्तम अशी आहे. तर आपण साहित्य बघूया. धणं घेतले, उडदाची डाळ घेतली, मेथी घेतली, त्याच्यानंतर आपण घेतले हरभऱ्याची डाळ घेतली, 3 ते 4 टोमॅटो घेतलेत, कढीपत्ता घेतला, लाल तिखट मिरची घेतली, त्याच्यानंतर काश्मीरी मिरची घेतली. आता आपण टोमॅटो छान अशा पद्धतीने मी छान धुवून घेतले, मिठाच्या पाण्याने धुवून घेतले आणि अशा पद्धतीने काप करून घेणारे, लांब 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 काप करून घेणारे. करायला अगदी सोपी आहे आणि टिकायला मात्र महिनाभरसुद्धा टिकू शकते. खूप दिवस आपण फ्रीजमध्ये एअरटाईट डब्यात जर ठेवली ना, भरपूर दिवस टिकेल. अशा पद्धतीने आज आपण आहे ना मस्त अशी चटपटीत नवीन पद्धतीने बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने मी आता टोमॅटो कापून घेतले, एक पॅन ठेवला, पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं, मस्त असे धणे घेतले, एक मोठा चमचा धणं छान परतून घेतले. त्याच्यानंतर उडदाची डाळसुद्धा टाकून घेतली, उडदाची डाळ मस्त फुलायला लागली. त्याच्यानंतर हरभऱ्याची टाकून घेतली, धणे टाकून घेतलं मस्त. आता कमी गॅसवरतीच मी ही प्रोसेस करून घेणार आहे. लसूण टाकून घेतला, लसूणसुद्धा लाल झाला, लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यानंतर हिरवी मिरची जी होती ना, लाल मिरची, तीसुद्धा मी छान थोडीशी ती मऊ पडली होती, म्हटलं थोडा अजून जास्त वेळ आपण परतून घेऊया, तर तीसुद्धा मी परत तेलात परतवणार आहे. अशा पद्धतीने थोडेसे कढीपत्तासुद्धा टाकून घेतला, छान टेस्ट येते कढीपत्त्याचा, सुगंधसुद्धा छान येतो या चटणीमध्ये. तर अशा पद्धतीने मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत मी ना ही मिरची जी होती ना छान अशी भाजून घेतली, कडक होईपर्यंत, नाहीतर वातड राहते. अशा पद्धतीने तीसुद्धा मी आता साईडला काढून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यातच टाकून घेतलं अशा पद्धतीने. आता आपण हे सगळं जिन्नस जेवढं आहे ना तेवढंसुद्धा आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. तर तेच तेल उरलं होतं ना, मग त्याच तेलामध्ये मी मस्त ते टोमॅटो चिरून घेतलेत ना, ते मस्त आता याच्यात थोड्या वेळ शिजून घेणार आहे. छान मस्त पाणी सुटेपर्यंत शिजून घेणार आहे. आता थोडंसं मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलं, मीठ टाकून घेतलं आणि 2-3 बुटके आपण चिंचेचे टाकून घेतले. अशा पद्धतीने बघू शकतात मस्त छान चव येते. छान अशा पद्धतीने आपण आहे ना आता आपलं जो मिक्सरला आपण जे वाटण करून घेतलेले आहे. आपण जे आधीचा जो मसाला तयार करून घेतला होता ते वाटण मस्त असं करून घेतलं. आपण एकदाच केलं असतं तर जाडसर झालं असतं, पण अशा पद्धतीने वेगवेगळं केलं की छान होतं. तर आता आपण त्याच्यातच ही जी चटणी तयार झाली ना टोमॅटोची मस्त, ती आपण आता मिक्सरला लावून घेणार आहोत. छान असं फिरून घेणार आहोत मिक्सरला. तर अशा पद्धतीने आता आपण 1-2 मिनटं मस्त छान मिक्सरला फिरून घेऊया. बघू शकता छान अशी पेस्ट तयार झालेली आणि पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही आहे आणि बिना पाण्याचंच आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची, कारण की ही चटणी भरपूर दिवस टिकते आणि चवीला सुद्धा अप्रतिम होते. तर मी आता आहे ना मस्त असे 2 चमचे तेल टाकून घेणार आहे, बघू शकता. तर आता मोहरी टाकून घेते, जिरं टाकून घेते, हिंग टाकून घेते, छान अशी कडकडीत फोडणी देऊन घेते. त्याच्यानंतर आहे ना मग लाल तिखट, घरातलं लाल तिखट टाकून घेतलं, हळद टाकून घेतली, लसूण टाकून घेणार आहे, कढीपत्ता टाकून घेतला आणि कमीच गॅस ठेवायचा आहे आपल्याला ही प्रोसेस करताना. जर फुल गॅस केला तर आपला मसाला वगैरे जळू शकतो. कमी गॅसवरतीच आपल्याला ही अशी फोडणी द्यायची आहे, चरचरीत फोडणी द्यायची आपल्याला. हिरव्या लाल मिरचीचे सुद्धा आपण तुकडे टाकून घेतले बारीक करून. आता आपण जी पेस्ट तयार केली होती ना ती सुद्धा टाकून देणार आहोत. अशा पद्धतीने लसूणसुद्धा आपला मस्त असा छान तयार खुलून आलेला आहे, तळून झालेला आहे लाल होईपर्यंत. तर मस्त अशी फोडणी देऊन घेतलेली, कलर पण मस्त येतो. तर आता ही जी चटणी आहे ना आपल्याला कमीत कमी तेलामध्ये सात एक मिनटं आपल्याला ठेवायची आहे, अगदी तेल सुटेपर्यंत पूर्ण अशी तेल पण सुटतं आणि कलर पण मस्त छान तयार होतो. अशा पद्धतीने बघू शकता मस्त आता तेल सुटायला लागला. आता 2-5 मिनटं झालेत. तर मी थोडंसं आधी आपण टोमॅटोमध्ये मीठ टाकलं होतं, तर आता बेतानेच मीठ टाकणार आहोत. तर मी थोडंसंच मीठ टाकून घेतलं. आता छान बघू शकता मस्त असा कलर तयार झालेला आहे. आपण कमीत कमी 6-7च मिनटं आपण हिला आहे ना तेलात शिजून घेतला. तर ही चटणी तुम्ही किती पण दिवस ठेवू शकता, खाऊ शकता. अगदी मस्त अशी चटणी होते. कशासोबतही, डोशासोबत, पोळीसोबत, धपाट्यांसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही चटणी खूपच अप्रतिम होते. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे तिला, बघू शकता. जर तुम्हाला माझ्या Life Is Yummy या यूट्यूब चॅनलवरच्या जर रेसिपी जर आवडत असतील ना तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि व्हिडिओ स्किप न करता पहा.